मर्चंट बँकेत झालेल्या अपहार प्रकरणाने घेतले वेगळे वळण. दोन हजार अकरा पासूनच्या संचालक मंडळासह कर्ज अधिकाऱ्यांना नोटिसा, सत्तावीस जुलै रोजी सुनावणी. शिरपूर शहरात नावाजलेली आणि गेल्या दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसच्या आर्थिक वर्षात पावणे चौदा कोटी रुपयांच्या आर्थिक अपहार उघडकीस आल्यामुळे सध्याच्या घडीला डबकायला आलेल्या शिरपूर मर्चंट कोऑप बँकेत झालेल्या अपहार प्रकरणाने वेगळे वळण घेतले आहे. दोन हजार अकरा ते आतापर्यंत आणि वेळोवेळी बँकेवर कार्यरत असलेल्या संचालक मंडळ व कर्ज अधिकाऱ्यांना जिल्हा उपनिबंधक मनोज चौधरी यांनी नोटिसा बजावल्याचे माहिती सूत्रांनी दिली आहे. सदर नोटिसांवर सत्तावीस जुलै रोजी सुनावणी होणार असल्याने या सुनावणीकडे सभासद, ठेवीदारांसह संपूर्ण तालुकावासियांचे लक्ष लागले आहे. शिरपूर शहरात असलेली व सर्वसामान्य नागरिकांना आपले वाटणारी सहकारी बँक शिरपूर मर्चंट कोऑप बँकेत एकतीस मार्च दोन हजार चोवीस अखेर झालेल्या लेखापरीक्षण अहवालात तत्कालीन चेअरमनसह संचालक मंडळाने बनावट कागदपत्रे आणि सभासदांचा विश्वासघात करून कर्जदारांसोबत बँकेतील कर्ज वाटप प्रक्रियेत नियमांचे आणि कायद्याचे सर्रास उल्लंघन करीत तेरा कोटी पंच्याहत्तर लाख शहाऐंशी हजार दोनशे त्रेपन्न रुपयांचा आर्थिक अपहार झाल्याचे उघडकीस आले होते. त्यामुळे या व्यवहारावर ठेवीदारांनी व बँक सभासदांनी कायदेशीर दाद मागितली होती. त्यानंतर सहकार विभागाकडून करण्यात आलेली चालढकल व संचालक मंडळावर कारवाईचा बडगा आणि संस्थेचे संचालक मंडळ, कर्जदार, बँक व्यवस्थापन समिती व वसुली अधिकाऱ्यांनी संगनमत करून बँक सभासद आणि ठेवीदारांची घोर फसवणूक केल्याचे आणि चौदा जानेवारी व तीस एप्रिल रोजी दिलेल्या आदेशात स्पष्ट नमूद असताना देखील संचालक मंडळाला अभय देऊन कार्यालयीन अधिकाऱ्यांसह कर्ज घेतलेल्या कर्जदारांवर गुन्हा नोंद करण्यात आला आहे. मात्र आता याच अपहार प्रकरणात सहकारी संस्थांचे जिल्हा उपनिबंधक मनोज चौधरी यांनी दी शिरपूर कोऑप बँकेत दोन हजार अकरा पासून आतापर्यंत वेळोवेळी कार्यरत असलेल्या संचालक मंडळ व बँकेच्या अधिकाऱ्यांनी साडेनऊ कोटीपेक्षा जास्तीच्या रकमेच्या कर्ज वाटप आणि वसुलीत अनियमितता प्रकरणी चेअरमन, संचालक मंडळ आणि कर्ज अधिकाऱ्यांना नोटिसा बजावण्यात आल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. तसेच या नोटिसाबाबत सत्तावीस जुलै रोजी सुनावणी घेण्यात येणार असल्याची माहिती दिली. सुनावणीत दोषी आढळलेल्या व्यक्तींवर गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया, अपहाराची वसुली आणि भविष्यातील संचालक मंडळाची जबाबदारी यावर चर्चा होण्याची शक्यता आहे. तसेच जिल्हा उपनिबंधकाकडून या प्रकरणाची चौकशी आणखी खोलवर नेण्याचे संकेत मिळत आहे.